टकराएगा, हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा, आमच्या मागण्या हक्काच्या,
मिट्टी में मिल जाएगा. नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
ऑनलाईनची सक्ती बंद झालीच पाहिजे.
करूच नाही.
ऑनलाईनची सक्ती
बंद झालीच पाहिजे.
ऑनलाईनची सक्ती ऑनलाईनची सक्ती
बंद झालीच पाहिजे. बंद झालीच पाहिजे.
आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा
मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब हम सब आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा.
एक है. एक है. एक है. विजय असो. विजय असो.
हम सब हम सब हम सब मुख्यमंत्री हात वर करा.
एक है. एक है. एक है. हाय हाय.
मुख्यमंत्री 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 अर्थमंत्री अर्थमंत्री मुख्यमंत्री आरोग्यमंत्री आरोग्यमंत्री राज्य सरकार राज्य सरकार केंद्र सरकार केंद्र सरकार मुख्यमंत्री मुख्यमंत्री अर्थमंत्री अर्थमंत्री आरोग्यमंत्री आरोग्यमंत्री केंद्र सरकार केंद्र सरकार राज्य सरकार राज्य सरकार राज्य सरकार आरोग्यमंत्री अर्थमंत्री अर्थमंत्री मुख्यमंत्री ऑनलाईनची सक्ती
हाय हाय. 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 हाय. हाय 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 हाय. बंद करा.
ऑनलाईनची सक्ती बंद करा, बंद करा.
बंद करा.
ऑनलाईनची सक्ती
बंद करा, बंद करा.
असल्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
आशा व गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा
मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीचा हम सब
विजय असो. विजय असो. एक है.
हम सब हम सब.
एक है.
आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा, आशा गटप्रवर्तक कर्मचारी एकजुटीचा. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
सर्व आशाताईंना सूचना आहे, मध्ये जिथे जिथे गॅप आहे, झोपले असतील तर उठून बसा. बहुतेक बहिणींना जागा नाहीये, थोडं थोडं पुढं पुढे सरका सगळेजण. ते मध्ये जे झोपलेत ते उठून बसा. मध्ये झोपलेले उठा, जिथं जिथं गॅप आहे जरा पुढे सरका आणि ज्या आशाताई आल्या त्यांना जागा करून द्या. पुढे सरका थोडस. सगळ्यांना सूचना आहे, कुणीही मध्ये झोपायचं नाही. मध्ये जागा ठेवली असेल तर पुढे सरका आणि बाकीच्या आशाताई तिथं ऍडजस्ट व्हा. सर्व आशाताईचं लक्ष आहे ना? आहे का? तिकडे पलीकडे आहे ना? आपला आवाज तिथं मंत्रालयापर्यंत पोहोचला पाहिजे, लक्षात घ्या. अरे आवाज दो! अरे आवाज दो! अरे मग तो आमच्या हक्काचा, अरे मग तो आमच्या कष्टाचा. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय? आवाज येत नाही. नाश्ता केला ना सगळ्यांनी? मग सगळ्यांनी जोश दाखवला पाहिजे. अरे मग तो आमच्या कष्टाचा, अरे मग तो आमच्या घामाचा. अरे कोण म्हणता देत नाही? आशा गट प्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. आशा गट प्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळालाच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे. सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे. सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे. सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. रिटायरमेंट बोनस 5 लाख रुपये झालीच पाहिजे. कामाची सक्ती बंद झालीच पाहिजे. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? आशा गट प्रवर्तक एकजुटीचा, आशा गट प्रवर्तक कृती समितीचा, आशा गट प्रवर्तक समितीचा, आशा व प्रवर्तक एकजुटीचा. और जोर से, इस शासन, इस शासन पे जोर जोर से. आगे वाली बहना, आगे वाली बहना, पीछे वाली बहना, जोर जोर से. बोल मेरी आशा, बोल मेरी आशा, बोल मेरी पिया, बोल मेरी आशा, जोर जोर से, इस शासन पे और जोर से. डंडा लेके, जूती लेके, डंडा लेके, जूती लेके, जोर जोर से, इस शासन पे और जोर से, जोर जोर से. अरे आवाज दो! इन्कलाब!
महाराष्ट्र राज्य कृती समितीचा, महाराष्ट्र राज्य कृती समितीचा. हम सब, हम सब, हम सब. किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? हम सब, हम सब, हम सब. अरे आरोग्यमंत्र्याचं करायचं काय? आरोग्यमंत्र्याचं करायचं काय? अरे मुख्यमंत्र्याचं करायचं काय? हम सब, हम सब. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. या ठिकाणी अवघ्या 5 मिनिटाच्या आत कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व बाईच्या आशा वर्कर असतील, गटप्रवर्तक असतील, त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या मंडपामध्ये येऊन बसावं, कारण या ठिकाणी आदरणीय आपले एम. ए. पाटील व सर्व महाराष्ट्रामधील ज्या काही आशा वर्कर असतील, गटप्रवर्तक असतील.